नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे या भागात जर आपण बघितलं तर अंबिका कशा प्रकारे तिच्या जवळ आलेली आहे मीराच्या आणि एकमेकांना ते भेटून फारच आनंदी आहेत आणि ते मायाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु माया आणि मंजिरी याने असा काही सापळा रचलेला आहे की ज्यामध्ये माया ही मंजिरी आणि माया मिळून ह्या दोघी मिळून मीराला जाळण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघा, ठरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतात आणि ती फुलाचा सुगंध घेते आणि फुलाचा सुगंध घेतल्यामुळे काय होतं की ती तिला कोणताही सुगंध किंवा वास येत नाही आणि मग अथर्व कामाला निघून जातो आणि जात असताना ती म्हणते लवकर घरी या. आता गेल्यानंतर त्या ठिकाणी महागौरी भेटते अथर्वला आणि ती सांगते की तुमची फाईल घरी विसरली आहे. तेव्हा अथर्व घरी जातो. घरी गेल्यानंतर तिथे पाहतो की मीरा ही किचनमध्ये असते आणि मीरा किचनमध्ये असते त्यावेळेस ती गॅस पेटवत असते. परंतु अथर्व त्या ठिकाणी पोचतो. पोचल्यानंतर अथर्व माचीसची काडी घेतो हातामध्ये, कारण ती माचीसने पेटवत असते. त्यावेळेस तो सांगतो की तुला वास येत नाही का या ठिकाणी गॅसचा? आणि ती म्हणते मला वास वगैरे काही येत नाही. मग तो तिला पटकन बाहेर घेऊन जातो आणि गॅस बंद करतो. सांगतो या ठिकाणी गॅसचा वास सुटलेला आहे. बाहेर माया आणि मंजिरी हे दोघं आतुरतेने वाट पाहत असतात, कधी गॅसचा स्फोट होईल आणि कधी मीरा ही जळाल्याची बातमी येईल. ते बराच वेळ कानावर हात देऊन मीरा मीरा मेली ह्या आवरभावाने वागत असतात. कानावर हात ठेवलेला असतो मायाने, परंतु कसलाच आवाज येत नाही. आणि मग ते दोघे बाहेर येतात. ते म्हणजेच कोण की मीरा आणि तिचा नवरा अथर्व बाहेर आल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटतं. तेव्हा तो आईला सांगतो, आई तू हे काय, तू लक्षात नाही दिलंस का तुझं, तुला कळलं नाही का की आत गॅस चालू होता? तुम्ही घरात असताना सुद्धा ह्या अशा घटना घडतात, असं शक्य कसं काय होऊ शकतं? आणि मग दुसऱ्या ठिकाणी काय होतं की दुसरीकडे तो म्हणतो की महागौरीने मला घरी पाठवलं आहे, पण परंतु फाईल ही घरी आणण्यासाठी तो आलेला असतो आणि तो पुन्हा जातो फाईलसाठी. तो गेल्यानंतर तो म्हणतो बरं झालं मला महागौरीने पाठवलं मीराचं रक्षण करण्यासाठी. आणि मग पुन्हा तो जाऊन बसतो गाडीमध्ये, तर फाईल तिथेच असते. तर असा हा एक प्रकारचा चमत्कार घडलेला असतो. म्हणजे फाईलच्या निमित्ताने आल्यामुळे मीराचे या ठिकाणी प्राण वाचतात. परंतु दुसऱ्या ठिकाणी फारच चिडलेली असते मंजिरी आणि माया. त्यांना त्या महागौरीचा फारच राग आलेला असतो, कारण की ही महागौरी कोण आहे? माया म्हणते महागौरीमुळेच ते परत आलेत आणि त्यांनीच मीराचे प्राण वाचवलेत, आपल्या हे काहीच हातात नाही. मग मंजिरी फार चिडते मायावर आणि मायासुद्धा मंजिरीवर. ते म्हणते ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आपण ते का करायचं. मंजिरी म्हणते तू का लक्ष दिलं नाही. माया म्हणते की आपण कसं लक्ष देणार, कारण की मंजिरी मंजिरीला सांगते की मा मीराचं कोणीही काही करू शकत नाही, परंतु ती म्हणते तू लक्ष दिलं नाही. आणि त्यानंतर त्यांचा जो प्लॅन असतो तो पूर्ण फसलेला असतो. आता पुढे काय होणार आहे, कारण की प्राण तर वाचलेलेच आहेत, परंतु अंबिका हे बोलणं त्यांचं ऐकते. कोणाचं? मीराचं, मीराच्या सासूचं आणि मीराच्या सासूचं आणि मायाचं. त्यांना कळत नाही की हे अशा काय बोलत आहेत. तर अंबिका ह्या भागात शोध लावणार की नाही, कारण की अंबिकाला समजणार का की मंजिरी हीच चिटकीण आहे, शिवनाथच्या शिवनाथच्या बायकोचा वध तिनेच केला आहे, म्हणजे तिच्या वडिलांच्या आईचा सुद्धा वध तिनेच केलेला आहे आणि तिलासुद्धा अंबिकालासुद्धा तिनेच जाळली आहे. हे समजेल का? हे सर्व जाणून घेण्यासाठी अंबिका तयार असणार आहे, परंतु हे सत्य कसं कळणार, यासाठी मीरा तिला किती साथ देणार हे पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुला जपणार आहे. Thank you so much. आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.